नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस साली महा टेट वार्ता या पेपर न्यूजपेपरमध्ये आलेली बातमी. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस महाटेट परीक्षेचे आयोजन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडून दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस करण्यात येणार आलेली आहे. या परीक्षेचे अर्ज नऊ सप्टेंबर ते तीस सप्टेंबर चोवीसपर्यंत ऑनलाईन करायचे आहेत. तर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस पेपर दोनची तयारी कशी करावी या संदर्भात आपण बघूया. पेपर दोन अभ्यासक्रम व संदर्भ. इयत्ता पहिली ते पाचवी व पाचवी ते स आठवी, सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण शिक्षक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. या परीक्षेचा विस्तार सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे आहेत. पहिला विभाग आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रात तीस गुणासाठी व असते. या विषयाच्या अनुषंगाने विचारण्यात येणारे प्रश्न हे शैक्षणिक मानसशास्त्र या संबंधी व अकरा ते चौदा वर्ष वयोगटाच्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेशी संबंधित असतील. याचबरोबर विशेष गरजा असणारी बालके, त्यांची गुणवैशिष्ट्ये, शालेय आंतरक्रिया, उत्तम शिक्षकाचे गुणवैशिष्ट्ये यांच्यावर आधारित प्रश्नांचाही समावेश असेल. तसेच विविध विषयांच्या अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती यावर आधारित प्रश्नांचा समावेश राहील. या विषयासाठी प्रचलित अध्यापक शिक्षण पदविका अभ्यासक्रम व अकरा ते चौदा वयोगटाशी संबंधित प्रचलित बी एड अभ्यासक्रमातील भाग या अभ्यासक्रमावर आधारित विहित केलेल्या या साध्या राज्यात सुरू असलेल्या पाठ्यक्रम लागू राहील. संदर्भात संदर्भ पुस्तके बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, डॉक्टर शशिकांत अन्नदाते व स्वाती शेट्टे. परीक्षाभिमुख माहितीसाठी व अधिक गुणांसाठी साध्या सोप्या भाषेत अत्यंत उपयुक्त संदर्भ क्षीरसागर पब्लिकेशन, पुणे. दुसरा आहे भाषा एक व तीन. भाषा दोन दोन तीस तीस गुणांसाठी म्हणजे साठ गुणांसाठी विचारले जातील प्रश्न. या परीक्षेसाठी खालील घटक प्रमाणे भाषा एक, भाषा दोन विषय घेता येतील. भाषा एकमध्ये आहेत मराठी, इंग्रजी, उर्दू, हिंदी, कन्नड, गुजराती, बंगाली, तेलुगू. संदर्भ पुस्तके आहेत मराठी व्याकरण के सागर, बाळासाहेब शिंदे, डॉक्टर आशालता गुट्टे, विनायक घाळे व विद्या देशपांडे. भाषा दोनसाठी आहे इंग्रजी व मराठी. इयत्ता सातवी ते आठवी प्रचलित प्राथमिक शिक्षण मध्य अभ्यासक्रमातील संबंधित भाषेचा पाठ्यक्रम लागू राहील. संदर्भ पुस्तके आहेत इंग्रजी व्याकरण के सागर यांची, बाळासाहेब शिंदे यांची.
चौथा आहे अ विभागात गणित विज्ञान विषय गट साठ गुणांसाठी. गणित विज्ञान विषय गटासाठी एकूण साठ गुण असून त्यापैकी तीस गुण गणितासाठी व तीस गुण विज्ञानासाठी राहील. या विषय गटातील प्रश्न हे विज्ञान विषय गणितातील मूलभूत संबोध, समस्या निराकरण क्षमता, गणित विज्ञानाचे अध्यापनशास्त्रीय ज्ञान या संबंधित असतील. प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रमातील संबंधित विषयाचा इयत्ता सातवी ते आठवीचा अभ्यासक्रम लागू राहील. संदर्भासाठी पुस्तक आहे गणित विषयातील सचिन ढवळे, सतीश स्पर्शे, नितीन महाले, पंढरीनाथ राणे. विज्ञान विषयासाठी पुस्तके आहेत पाचवी ते आठवी विज्ञान शालेय पाठ्यपुस्तक, सामान्य विज्ञान हँडबुक, विनायक घायाळ, के पब्लिकेशन, पुणे यांचं. त्यानंतर हे चौथ्यातलं ब सामाजिक शास्त्र विषय गट साठ. सामाजिक शास्त्रासाठी एकूण साठ गुणांचे प्रश्न असतील. सदर प्रश्न हे सामाजिक शास्त्रातील संकल्पना, आशय व अध्यापनशास्त्रीय ज्ञानासंबंधी असतील. प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम इत्यादी आठ सहावी ते आठवीच्या अभ्यासक्रमावर आधारित संबंधित विषयाचा अभ्यासक्रम लागू राहील. काठिण्य पातळी असेल परीक्षेची वरील सर्व विषयांचे इयत्ता सहावी ते आठवीच्या अभ्यासक्रमातील घटकावर उच्च माध्यमिक स्तरात परीक्षेच्या काठिण्य पातळीचे प्रश्न असतील. संदर्भासाठी असतील प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम इयत्ता सहावी ते आठवीची व पाठ्यक्रम, प्रचलित अध्यापन शिक्षण पदविका अभ्यासक्रम व पाठ्यक्रम, प्रचलित संबंधित विषयाची शी राज्य शासनाने विहित केलेल्या प्रचलित पहिली ते बारावीची पाठ्यपुस्तके, प्रचलित बी एड अभ्यासक्रम व पाठ्यक्रम. संदर्भासाठी पुस्तके आहेत भूगोल, इतिहास, नागरिकशास्त्र, शालेय दुसरी ते बारावी शालेय पाठ्यपुस्तके वाचावीत. सामाजिक शास्त्राच्या सर्व घटकांच्या एकत्रित तयारीसाठी स्मॉलेट जनरल नॉलेज, विनायक घायाळ, सात सत्तेचाळीस आवृत्ती, के Sagar publication, Pune. T E T paper दोनसाठी सराव प्रश्नपत्रिका महत्त्वाचा संदर्भ. टी ई टी चौदा प्रश्नपत्रिका पेपर दुसरा सत आदर्श मागील प्रश्नपत्रिका विनायक घायाळ व विद्या देशपांडे. पेपर वन व दोन घटकांच्या एकत्रित तयारीसाठी संदर्भ पुस्तके आहेत टी ई टी पेपर पहिला व दुसरा संपूर्ण मार्गदर्शक के सागर. परीक्षाभिमुख मुद्देशीर अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून अत्यंत पुस्तके ही उपलब्ध उपयुक्त आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.